सिंधुदूर्ग किल्ल्यावर पोहोचल्यानंतर गडाची माहिती मिळवण्यासाठी तिकडे गाईडची पण व्यवस्था आहे आणि त्याचे जी फी आहे गाईडची ती 500 रुपये आहे. ती 500 रुपये दिल्यावर तुम्हाला 1 तास तुमच्याबरोबर गाईड असतो आणि गडाची विविध जी माहिती आहे, जो गडावर विविध ठिकाणं आहेत त्याची माहिती दिली जाते. त्यामुळे नक्की गाईड घ्या आणि गडाची पूर्णपणे माहिती घेऊनच घरी जा.
सर तुम्ही आलात, या किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. त्यापैकी सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे जे किल्ले समुद्रामध्ये बांधतात त्या किल्ल्यांना दुर्ग असं म्हणतात. जसे आपण डोंगरातल्या किल्ल्यांना गड म्हणतो ना, रायगड, प्रतापगड, सिंहगड, तसे पाण्यातले किल्ले हे दुर्ग असतात. हा सिंधुदुर्ग, याच्या पुढे विजयदुर्ग, याच्या पुढे रत्नागिरीला सुवर्णदुर्ग, असे पाण्यातले किल्ले हे दुर्ग बनवलेले असतात. आता हा जो किल्ला, हा किल्ला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी नवीन बांधलेला किल्ला आहे. हा किल्ला बांधण्यापूर्वी अरबी समुद्रामध्ये बेट होतं. आतमध्ये बेटाची जागा ही 48 एकर आहे. याला कुरटे नावाचं बेट म्हणत. या कुरटे नावाच्या खडकाळ बेटावर राजाने हा किल्ला बांधला आणि किल्ला बांधून पूर्ण केल्यानंतर राजाने या किल्ल्याला नाव ठेवलं होतं सिंधुदुर्ग. तर संपूर्ण किल्ल्याला हे एकच प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराची रचना बघा कशी आहे. दरवाजा थोडा आतमध्ये आहे आणि बाहेर त्याला बघा असं वळण दिलेलं आहे. तुम्ही हे नागमोडी वळण घेऊन आतमध्ये आलात बघा. आता हे वळण अशासाठी बांधलेलं असतं तर पूर्वीच्या काळी युद्ध व्हायची ना, शत्रू लोक काय करायचे, किल्ल्याच्या दरवाजा तोडण्यासाठी हत्ती यूज करायचे किंवा लाकडाचा ओंडका यूज करायचे बघा. तर हत्ती किंवा लाकडाचा ओंडका बघा सरळ रेषेत दरवाजाकडे धावला तरच दरवाजा जोरदार धडक म्हणून दरवाजा तोडू शकतो. पण दरवाजाबाहेर वळण आलं की शत्रूच्या हत्तीला दरवाजाकडे जोरात धावता येत नाही, जेणेकरून तो स्पीडमध्ये दरवाजा टक्कर मारू शकत नाही. म्हणून हे राजाने दरवाजाबाहेर वळण ठेवलेलं आहे. आता या ठिकाणी समुद्रामध्ये हत्ती कसं येतो, तिकडे समुद्राला भरती आणि ओहोटी असते. भरती आली की बोट इथे येते. आता ओहोटी येऊन तुम्हाला तिकडे उतरलेलं आहे पुलावरती. तर ज्यावेळी आता अमावास्या आणि पौर्णिमा येते त्यावेळी संध्याकाळी पूर्ण ओहोटी होते आणि चालत देखील यायला मिळते किल्ल्यामध्ये आजही. दर अमावास्येला दर पौर्णिमा तुम्ही संध्याकाळी 5-6 वाजता आला ते पाणी पूर्ण रिकामी दिसतं आणि समोर मालवणला दांडी BEACH आहे, तिथून या किल्ल्यावर तुम्ही चालत देखील येऊ शकता. आणि तसं त्यावेळी ओहोटीची वेळ बघून शत्रू या किल्ल्यावर हत्ती आणू शकत होता, म्हणून राजाने दरवाजाला वळण घातलं, जेणेकरून हत्ती किंवा लाकडाच्या ओंडक्याने दरवाजा तोडला जाऊ नये. तर वळण आहे ते बघा उजव्या साईडने आहे, तुम्ही असे आतमध्ये आला बघा राईट साईडने. हे राईट साईडने कशाला ठेवलं आहे, तर कधी लढाईचा प्रसंग आला, शत्रू लोक चाल करून आली किल्ला जिंकायला, की आपले जे मराठी सैनिक दरवाजा उघडून बाहेर येणार युद्धाला, ते त्यानंतर युद्धाला सुरुवात करताना आपल्या उजव्या हातात तलवार पकडून शत्रूवरती वार करणार. मग त्यांना उजव्या साईडने तलवार फिरायला एक रिकामी जागा मिळावी म्हणून राजाने वळण उजव्या साईडने मोकळं ठेवलं आतमध्ये यायला. समजा डाव्या साईडने ठेवलं असतं तर आपल्या लोकांना असं युद्ध करावं लागलं असतं डाव्या हातात तलवार घेऊन, आणि आपले लोक लढाईमध्ये हरले असते. मग आपल्या लोकांना सहज तलवार शत्रूला चालवता यावी म्हणून टर्न राईट साईडने ओपन ठेवलेलं आहे. हे सुद्धा टर्न असं आहे बघा की तुम्ही तिकडनं आतमध्ये येता, तो गल्लीसारखा छोटा निमुळता रस्ता आहे बघा, आणि हा बाहेर पडणारा रस्ता रुंद आहे बघा. कशाला की शत्रू यायचे ना ते नेहमी हजारोच्या संख्येत चाल करून यायचे आणि गडावर मावळे किती 200 नाही तर 300च मावळे असायचे कुठच्याही किल्ल्यावर बघितलं तर.
येणारा पेस कमी ठेवल्यामुळे काय व्हायचं, शत्रूचे सगळे काय एकदम येऊ शकत नव्हते. तुम्ही कसे बोटीतनं एक एक ग्रुप आला, तसे समजा शत्रूचे 4-5 लोक तिकडनं आले तर हा पेस मोठा असल्यामुळे काय होणार, नक्की आपले 7 ते 8 लोक या तलवारी घेऊन उभे राहणार या पट्ट्यामध्ये आणि त्या शत्रूच्या 4-5 लोकांना आरामात तलवारीने कापू शकणार. त्याच्यामुळे त्यांची लोकं मरून मरून कमी होत जाणार आणि आपली लोकं तेवढीच राहणार. म्हणजे कमी लोकांमध्ये जास्त लोकांशी लढाई करता यावी ना, गोरिला लढाई म्हणतात, त्याचा तो एक भाग बनवलेला आहे. येणारा मार्ग छोटा ठेवलेला आहे आणि बाहेर पडणारी जागा रुंद केलेली आहे की आपली लोकं लढाईला जास्त संख्येने उभी राहावी आणि शत्रूची लोकं कमी संख्येने यावी. समजा ह्याच्या उलट झालं की शत्रूच्या 4-5 लोकांनी आमच्या 8-10 लोकांचे लढाईमध्ये मारले इथल्या सगळ्या लोकांना आणि त्यांनी दरवाजा तोडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या अंगावरती गरम तेल ओतण्यासाठी वरती झरोके लावले आहेत बघा गेटला. मेन गेटला 3 होल दिसत आहेत बघा आणि बाकी साईडने होल दिसत आहेत बघा. आता युद्धामध्ये कसं असायचं, काही सैनिक खालून लढाई करायची आणि काही सैनिक भिंतीवरून लढाई करायची. आपण तानाजी पिक्चरमध्ये बघितलं बघा. तर समजा खालचे सैनिक शत्रूने मारले तर वरचे सैनिक काय करणार, तिकडे एक इमारत आहे ती बघा, नगारखान्याची इमारत म्हणतात, तिथे आतमध्ये रिकामी जागा आहे, त्या रिकामी जागेमध्ये कढईत तेल गरम करणार लाकडं घालून आणि ते गरम तेल या झरोक्यातनं थोडं थोडं ओतत राहणार. आता या 3 झरोक्यातनं जे तेल ओतलं जाणार हे डायरेक्टली शत्रूच्या अंगावर पडणार, आतमध्ये जाणार आहे आणि त्या गरम तेलाचा चटका लागल्यामुळे तो दरवाजापासून मागे सरकणार, तो घुसायचा प्रयत्न करणार नाही. आणि जे साईडने होल ठेवले तिथनं जे तेल ओतलं जाणार याच्यामुळे काय होणार आहे, भिंती खालपर्यंत तेलकट होऊन बसणार आणि भिंती तेलकट होऊन बसल्यामुळे शत्रूला वर चढायला ग्रीप मिळणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर शत्रू चढून पण आतमध्ये प्रवेश करू शकत नाही आणि दरवाज्यातनं पण डायरेक्ट घुसू शकत नाही. म्हणून राजाने प्रवेशद्वाराचे इथे छोटे छोटे झरोके बनवून घेतले, आपण या ठिकाणी बघू शकतो. दरवाजा बरोबर समोर ही दगडाची भिंत करून हे वळण ठेवलंय बघा. ही भिंत कशासाठी बांधली, तर शत्रूने समजा बाहेरून तोफेने हल्ला केला तर तोफेने जे लोखंडाचे गोळे निघणार ते काय होणार, ही भिंत असल्यामुळे ते गोळे पलीकडे अडकले जाणार आणि दरवाजा सुरक्षित राहणार.
काहीतरी पोच दे.
म्हणजे तोफेचा थेट मारा दरवाजाकडे होऊन हा दरवाजा तुटला जाऊ नये म्हणून दरवाजासमोर ही राजाने दगडाचा बुरुज बनवलेला आहे. आता हा जो किल्ल्याचा दरवाजा आहे, हा किल्ला बांधला तिथपासून आजपर्यंत तोच दरवाजा आहे, अजून तो एकदाही बदललेला नाही. 350 वर्ष होऊन गेली. सागवान लाकडापासून तो दरवाजा राजाने बनवून घेतलेला होता. हा दरवाजा आजही सकाळी सूर्योदय झाला की उघडला जातो आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर हा दरवाजा क्लोज करावा लागतो. रात्री काही इमर्जन्सी आली तर ते एक छोटा दिंडी दरवाजा केलेला आहे, तो दिंडी दरवाजा रात्री ओपन करता येतो आणि त्याच्यातनं चौकशी होऊन बाहेरच्या माणसाला पूर्वीचे लोक आतमध्ये प्रवेश देत असत. दरवाजा आतली जागा ही दरवाजे पहारी राहायचे त्यांच्यासाठी जागा बनवलेली, त्याला मराठीमध्ये देवडे असं म्हटलं जायचं. आणि दरवाजानंतर हनुमानची मूर्ती बसवली गेली. हनुमानाला आपण शक्तीचं रूप मानतो. सैनिक समजा कधी लढाईमध्ये हरू लागले तर त्यांना हनुमानापासून लढण्याची स्फूर्ती मिळावी म्हणून हनुमान मंदिर राजाने किल्ल्याच्या बाहेर बनवून घेतलं. आणि असंही पूर्ण किल्ल्याला राजाने एकच प्रवेशद्वार बांधलं, ज्याला मराठीमध्ये गोमुखी प्रवेशद्वार म्हणतात. म्हणजे गाईचं मुख बघा पुढे छोटं असताना मागे असं रुंद होत जातं, तसा दरवाजा बघा पुढे छोटा आणि असं मागे रुंद झालेला आहे. तर अशा दरवाजांचे दोन फायदे राहतात. पहिला फायदा काय, तर मुख्य म्हणजे दरवाजा बाहेरून दिसत नाही बघा. तसं किल्ल्याला जरी शत्रूने राऊंड मारलं तरी हा दरवाजा सहजासहजी ओळखता येत नव्हता. आणि दुसरा फायदा काय, तर शत्रूचा डायरेक्ट हमला दरवाजाती होत नव्हता हा बुरुज बनवल्यामुळे. म्हणून राजाने आपल्या आयुष्यामध्ये जेवढे काय नवीन किल्ले बांधून घेतले ते सगळे किल्ले बघाल तर तुम्हाला प्रत्येक किल्ल्याच्या दरवाजाबाहेर असं एक नागमोडी वळण दिसेल आणि त्याच गोमुखी पद्धतीने किल्ल्याचं प्रवेशद्वार बांधलेलं आपण या ठिकाणी आता बघितलेलं आहे.
सुंदर.